ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमो ओंकारेश्वर देवता.
ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. <clears throat> मंडळी, आज सोमवार, त्यानिमित्त ओंकारेश्वर यास मी प्रार्थना केली, पूजा अर्चा केली आणि तुम्ही मंडळीनं जी दक्षिणा पाठवली, जी नियमितपणे दक्षिणा वगैरे पाठवतात आपल्याकडे, कशासाठी? तर आपल्याकडे ओंकारेश्वरास पूजा, शिवाभिषेक वगैरे अशा गोष्टी करण्यासाठी कुणी आपली मनोकामना पूर्ण झाली याकरताही आपल्याकडे दक्षिणा पाठवतात. आज विशेष म्हणजे आज प्रदीप प्रदीप मेढे यांच्या पत्नीच्या नोकरीच्या संदर्भात एक मनोकामना होती. आपण मनोकामना पूर्ण होण्यासाठी मंत्र साधना केली होती त्यांच्या मंडळीसाठी, म्हणजे त्यांच्या मिसेससाठी, तर ती सफल झाली. यासाठी त्यांच्याकडून ओंकारेश्वरास शिवाभिषेक करण्यात आला. आता मंडळी, तुम्हाला बोलायचंय मला आज काय बोलायचंय, तुम्ही बरेच मंडळी माझं आत्मकथन ऐकत आहे. हे आत्मकथन का सांगायचंय मला? कारण खूप मंडळींना वाटतं की महाराज लोकांचं कसं असतं जीवन वगैरे हे कळावं. तसं पाहिलं तर लोकांचं काही माहीत नाही, पण माझं जीवन तुमच्यासारखंच आहे. तुमच्या याच्यात आणि माझ्यात काही फरक नाही. आणि कसं असतं, जे खरं आहे, जे वास्तविक आहे ते सांगावं, आपल्या मनातलं बोलावं. मनात ठेवून काय होतं, आपल्याला मानसिक आजार होतो. कसं काय होतं, बऱ्याच गोष्टी आपण चुकतो, चुका करतो, आपल्या हातून काही घडतं, नकळतपणे घडतं, कळून घडतं, घडवल्या जातं, खूप काही चुकतो आपण. माणूस हा चुकीचा पुतळा आहे असं म्हणतात लोक. लोक म्हणजे आहेच.
तसं मी जरी तुम्हाला आज चांगला दिसत असलो, म्हणजे दिसत दिसायला नाही म्हणालो मी, चांगला वाटत असेल महाराज, पण एकेकाळी हाही आपल्यासारखं जीवन एकदम खलालकीचं, एकदम खतरनाक अशातून आलेल्या प्रत्येक गोष्टीचा मी अनुभव घेतला. प्रत्येक अशी मी गोष्ट कुठली सोडली नाही. मला जे वाटलं, मला जे असं जगावं वाटलं, असं पाहिजे मला, तसं मी करून घेतलं. आणि ही कृपा कुणाची, तर शंभूची. कारण मी लहानपणापासून शंभूचा भक्त आहे, उपासक आहे. त्याच्यामुळं मला शंभूनं एवढं भरभरून काही गोष्टी दिल्यात ना, समजा मी जरी म्हणत असलो तुम्हाला मला नात्यातलं प्रेम भेटलं नाही वगैरे बोलतो मी, माझ्या आत्मकथनामध्ये अशा गोष्टी तुम्हाला खूप वेळा ऐकायला भेटल्या असतील, आणि ते खरं आहे. यात कसलीही चुकीचं मी बोललेलो नाही. जे आहे ते बोललो, जे होतं ते बोललो. मी असं कुठलंही असं झाकून ठेवण्याचा प्रयत्न केला नाही. कारण लोक तर सगळं आपलंच उदं उदं करतात, सगळं सांगतात, पण चुकलेलं सांगत नाहीत. आपण असा आगाऊपणा केलेला, आपण काहीतरी काही गोष्टी जी सांगायसारख्या नसतात तशा बी गोष्टी करतात लोक, ते लपवून ठेवतात. मी लपवून ठेवत नाही. कारण काय असतं मंडळी, जेवढं आपण लपवून ठेवण्याचा प्रयत्न करताना तेवढ्या आपलं काय होतं, मनावरलं जी कंट्रोल आहे ती राहत नाही. आणि आपण कुठंतरी लपवतोय ह्याची खंत आपल्या मनोमनी वाटते आणि त्याचं दुःख एवढं होतं एवढं होतं की ती एका दिवशी ती बाहेर पडतं आणि ती नासूनच पडतं बघा. त्यापेक्षा जे आहे ते आहे, जे होतो ते होतं. मी असा होतो. कारण मी जर तुम्हाला जे माझ्या खऱ्या खऱ्या गोष्टी जर सांगितल्या तर तुम्हाला वाटेल की <coughs> काय नाही, महाराजाचं ना आपलं जीवन असंच आहे. मी तुमच्यापासून वेगळा जाऊ नये, मी वेगळा पडू नये, मी पण तुमच्यासारखाच आहे असं वाटावं म्हणून मी तुमच्यासारखं जसं जगलो आहे तसं मी तुम्हाला ह्या माझ्या आत्मकथनामध्ये तुम्हाला ऐकायला भेटते. आणि खूप मंडळी अशा जी माझ्या जोडल्या गेलेल्या आहेत, इतर नवीनचं कामा माहीत नाही, मी नवीनचं काही, पण जे पूर्वीपासून माझ्याशी कनेक्ट आहेत आणि त्यांना मी आवडतो, आवडतो कसा आवडतो, ही महाराज जे आहे ते बोलतात, जसं आहे तसं बोलतात, काही लपवून ठेवत नाहीत. मी काही चुकलो तरी ते सांगतात की बरोबर आहे तेच, कारण हे असंच जे खरं आहे ते सांगतात. असे विश्वास ठेवणारे खूप लोक आहेत, खूप लोक आहेत. आणि असे लोकच माझं आत्मकथन ऐकतात, त्यांना आवडतं की जे आहे ते सांगतात, लपवून ठेवत नाही.
आणि मला लपून ठेवलेलं मला त्रास होईल, कारण काय माणसाचा भरवसा नाही हो. आज जरी मी तुमच्याशी आता बोलतोय तरी उद्याची गॅरंटी नो गॅरंटी. मग कुठंतरी माझं मनात राहील की मला खूप काही बोलायचं होतं तुमच्याशी, माझं जीवन कसं आहे ते सांगायचं होतं, पण गेलो ना मरून मी, कसं सांगू आता. म्हणून मी असं ठरवलं की मी कसा जगलो आतापर्यंत, कसा जगलोय आतापर्यंत, कसा जगतोय, या गोष्टी तुम्हाला कळाव्यात. आणि माझ्या पोटातलं सगळं बाहेर काढतोय मी, जे आहे ते बाहेर काढण्याचा प्रयत्न करतोय. चुका काढतो, चांगलं काढतो, दोन्हीही काढतो. वाईट की काय जे आहे ते आहे. ज्यांना जसं समजून घ्यायचं तसं समजून घ्या. हं? माझ्यावर खूप प्रेम करणारी माणसं आहेत, खूप. हं? त्यांना ते भावतं म्हणून मी त्यांना सांगतो. हां, तुम्हाला कुणाला ऐकायचं नसेल तर नका ऐकू ते, हं? परंतु खरं जे आहे ते सांगावं, म्हणजे आपल्या पोटामध्ये काही राहत नाही आणि मन कसं मोकळं मोकळं वाटतं, टेन्शन येत नाही, मानसिक तणाव येत नाही. खरं बोलल्यानं तणाव येत नाही. बघा तुम्ही, आपण एखादी गोष्ट चूक केली आणि ती तशीच दाबू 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 ठेवली ना, तर आपल्याला त्याचा त्रास होतो, खूप खूप त्रास होतो. कुठंतरी मन मोकळं करावं, कुठंतरी बोलावं. तर माझे नातलग म्हणजे तुम्ही, माझे जवळची म्हणजे कोण आहे, दुसरे कोणी नाही, तुम्हीच आहेत ना. मग तुमच्यापाशी मला ह्या गोष्टी बोलायच्या, तुम्हाला माझं काय ते सांगायचंय, कारण ते राहून जाईल कदाचित. राहू नये ते, तसंच राहू नये म्हणून मी तुमच्याशी बोलतो, तुम्हाला माझ्या काही गोष्टी सांगतो, कसं होतो, काय होतं, मी काय करतो होतो, पूर्वी कसा होतो, काय, ह्या पूर्ण गोष्टी सांगतो. अगर मी इथपर्यंत कसा प्रवास केला हे पण चालूच आहे सांगायला तुम्हाला. अजून इथपर्यंत पोहोचलो नाही, अजून मी तारुण्यातच आहे, म्हणजे तारुण्यातल्याच गोष्टी चालू आहेत माझ्या आत्मकथनामध्ये अजून. तर तारुण्यपणामध्ये कसा चुकतो, काय केलं मी, याची तुम्हाला कल्पना यावी म्हणून मी सांगतो. माझं मन मोकळं करतोय आणि मन मोकळं करावं, तुम्ही सुद्धा मन मोकळं करायला पाहिजे. कारण काय, कुणापाशी तरी आपलं सांगितलं, खरं काय सांगितलं तर आपल्या मनात काही राहत नाही, दडपण राहत नाही, मन फ्रेश होतं. तसं तुम्हाला सांगताना माझं मन फ्रेश होतंय. आणि शंभूनं मला एवढं दिलंय, एवढं दिलंय ना की खूप दिलंय. मी जसं मागितलं त्याला तसं दिलं मला. असं कुठलेच माझे म्हणजे कुठलीही इच्छा राहिली नाही माझी आता.
म्हणून मी म्हणतो की तुम्ही शंभूची सेवा करा, शंभूची भक्ती करा, वरउपचारी करू नका, इकडे तिकडे उगाच भटकत फिरू नका. मी जसा लहानपणापासून एक निष्ठ राहिलो शंभूशी, तसं तुम्ही जर राहिलात ना तर तुमच्या इच्छा तुम्हाला हवं ते मिळतं. मला हवं ते मिळलं. हा, तुम्ही ऐका आता आत्मकथनामध्ये माझं चालू आहे. मला जसं पाहिजे ना तसं मिळलंय मला, कुठंच उणीव ठेवली नाही माझी त्यानं. मला ही गोष्ट हवी होती, ती गोष्ट दिली त्यानं, जी मला पाहिजे ती दिलं. म्हणजे एकंदरीत आतापर्यंतच्या प्रवासामध्ये जरी मी खूप काही अडचणीतून गेलो असलो तरी मी अडचणीवर मात करलोय, त्याच्यात आनंद शोधला, दुःखातही आनंद शोधला. मी कशामुळे शोधू शकलो? मी फक्त शंभूमुळे, कारण मी त्याच्याशी एकनिष्ठ राहिलो. मी इकडे तिकडे भटकलो नाही, त्याला सोडलं नाही. मला एकच माहीत होतं, हे सर्व काही मला देऊ शकतो आणि तुम्हाला सुद्धा देणार आहे. म्हणून आज सोमवार आहे ना, त्याच्यासाठी मी तुम्हाला सांगतो की तुम्ही मनातून श्रद्धेनं माझ्या ओंकारेश्वरचं करत जा. त्यानं मला दिलं तसं तुम्हाला पण द्यावं असं मला वाटतं ना. तुम्हाला सुद्धा द्यावं, खूप काही द्यावं. तुम्ही फक्त विश्वासानं करा हो. मी विश्वासानं केलं म्हणून मला दिलं आणि देतोय अजून. कोण म्हणतं देत नाही, मला अजूनही देतोय. मला मला जसं हवंय तसं देतंय. खूप काही दिलंय, खूप काही देणार आहे ही सुद्धा मला माहित आहे. जगण्यासाठी जे गोष्टी लागतात, आनंदासाठी ज्या गोष्टी लागतात, त्या गोष्टीमध्ये मला कमतरता काहीच केली नाही. अजून तरी मला दुःख दिलं नाही तसं. अडचणी तर हे जीवनामध्ये प्रत्येक देवाला चुकल्या नाही तर आपल्यासारख्यांना काय? आपण तर सामान्य माणसं आहोत. तसं जे आपल्या नशिबात आले ते भोगत भोगत, पण त्याच्यामध्येही आनंद देत देत चलायचं, घेत घेत चलायचं. हे शंभूनं शिकवलं मला, जगण्याची कला शिकवली, मार्गदर्शन केलं आणि तुम्हालाही करावं म्हणून तुम्ही शंभूचं करावं, शंभूची उपासना करावी. उपासना करा, नामस्मरण करा त्याचं. मी जसं खात्रीशीर सांगतोय ना, मी अनुभवलंय ना, आणि हेच अनुभव मी आत्मकथनात सांगतोय मी तुम्हाला. यासाठी आत्मकथन आहे माझं. जे अनुभव मला दिलेत तेच अनुभव मी तुम्हाला सांगतोय आणि तुम्हालाही चांगले अनुभव यावेत. तुमच्या काय जी समस्या असतील त्या सुटाव्यात, दूर व्हाव्यात, अशीच माझी इच्छा आहे.
आज तुम्ही माझ्याशी कनेक्ट आहात. आता ही मी काय करतो, समजा ज्या वेळेस तुम्ही माझ्यावर विश्वास ठेवताना, तुम्ही विश्वासानं माझ्यावर काही गोष्टी सांगता, विश्वासानं ठेवता, म्हणजे मग मला काय वाटतं की तुमच्यासाठी मी काहीतरी करावं. हं शंभूला मला मागावं असं वाटतं की शंभू मला जसं दिलंस यांना तसं ह्यांना पण द्यायचंय तुझ्याकडून. हं आता मला काही राहिलं नाही माझी इच्छा, आता सगळे इच्छा माझ्या जी आहे ती फक्त यांचं भलं कर. हं तुझे भक्त जे आहेत माझ्याद्वारे जे जोडले गेले तर त्यांचं भलं कर, त्यांच्या मनोकामना पूर्ण कर. अशी मी ओंकारेश्वर चरणी प्रत्येक सोमवारी पूजा अभिषेक करून करतो आणि दररोज सुद्धा करतो, तुमच्यासाठी तुमच्यासाठी करतो. मग तुमच्यासाठी करत असताना तुमच्या काही समस्या का राहतात? कारण काय माहित आहे तुम्हाला? तुम्ही कनेक्ट होत नाहीत, म्हणजे जोडले जात नाहीत पाहिजे तसं. काही मंडळी जोडल्या जातात, त्यांची कामं होतात, त्यांच्या समस्या दूर होतात. तुमच्या का होत नाही काही मंडळीच्या? तर तुम्ही चांगल्या प्रकारे जोडले जात नाहीत, मनातून तुम्ही करत नाहीत, वर उपचारी करताय, विश्वास ठेवत नाहीत, त्याच्यामुळं तुम्ही कनेक्ट होत नाहीत. म्हणून तुमच्या काही समस्या तशाच तशा वर्षानुवर्षे राहायला लागल्या, तर तुम्ही समस्यातच घुसत चाललात, घुसत चाललात, घुसत चाललात. म्हणून तुम्हाला आज सोमवार निमित्त तुमच्यासाठी मी ओंकारेश्वर चरणी प्रार्थना करतो की शंभो ओंकारेश्वरा, यांच्या काय जे समस्या असतील त्या दूर कर, त्यांना चांगलं आरोग्य लाभू दे, त्यांनी जीवनामध्ये खूप काही त्यांच्या इच्छा त्या पूर्ण होऊ दे, त्यांच्या मनोकामना त्या पूर्ण होऊ दे आणि त्यांनी सदैव आनंदी राहू दे, अशी मी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. त्यांना आशीर्वाद दे, त्यांना स्पर्श कर आणि त्यांना आनंद दे, हीच आज मी तुझ्या चरणी प्रार्थना करतो. मंडळी, तर तुम्हाला सांगायचं की मला सर्व शंभूनं दिलंय हे सांगायचंय आणि हेच माझ्या आत्मकथनातून सांगत राहतोय मी की विश्वास ठेवा. मी कितीतरी खरतड कशा माझी मला किती अनुभव आले जीवनामध्ये, कशा कशा लोकांशी संपर्क आला, कुठं कुठं जावं लागलं, काय मी सर्वसामान्यासारखं जीवन जगलो, पण फक्त विश्वास ओंकारेश्वरावर होता म्हणून मी आजपर्यंत तुमच्यापाशी आहे. तुम्हाला मी काही गोष्टी सांगायला लागलोय, केवळ त्याचा आशीर्वाद आहे आणि तो आशीर्वाद तुम्हालाही मिळावा एवढीच माझी प्रार्थना आहे ओंकारेश्वर चरणी. तर असो मंडळी, खूप काही बोलायचं आहे पण बोलणार नाही आणि हा कार्यक्रम इथेच थांबवतो, कारण आपल्या प्रत्येक सोमवारी आपल्या मंदिरामध्ये सकाळी दहा वाजता शिवलीला अमृताचं वाचन निरूपण असतं. त्यानंतर हे असतं रामायण ग्रंथाचं वाचन निरूपण, पुन्हा महाआरती आणि महाप्रसाद अन्नदान हा कार्यक्रम असतो प्रत्येक सोमवारी. हं? त्याच्यामुळं थोडी गडबड आहे माझ्या मागं. तर तुम्ही जर नजीक जवळ असताल, तुमचा योगायोग येत असेल तर तुम्ही जरूर अवश्य या, हं? प्रसाद घ्या, कार्यक्रमाचा आनंद घ्या, एवढी तुम्हाला मी विनंती करतो आणि आपला निरोप घेतो. परत भेटणारच आहे आपल्या पुढील कार्यक्रमात. तोपर्यंत मंडळी ओम नमः शिवाय, जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.